आम्ही चाललो खरोशी केलं बा आईच्या दर्शनाला. पालुकी वीरवा, चला चला. One more ad, one more ad, one more ad ad.
शून्य.
नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉग मध्ये. तर काय आजचा विषय असा असणार आहे का आम्ही चाललो खरोशी केलं बा आईच्या दर्शनाला. तर अचानक भयानक प्लॅन झाला. मी आता उठलो साडेपाच वाजता, साडेपाच साडेपाच वाजता उठलो आणि पाच मिनिटांनी तयारी, मॅक्स टू मॅक्स पाच मिनिटांनी तयारी करून डायरेक्ट जे संजय गेलो, कारण की भूक लागली बरं, काहीतरी पोटाला खायला घालावा.
प्लॅन कोणी केला सांग? नाही दिसत नाही.
पण अचानक भयानक जेस भाई बोलतं जायचं ना, भाई बोलतं नाही थांबायचं बोलतं जेस थांब. तर लगेच जेस भाईला घेतला, लय अंशू भाई बसले गाडीन. आणि अंशू म्हात्रे म्हणजे आमचा मोठा अंशू, तो येई नव्हता, पण त्याला तो तर जिमला चालल्या हो.
येई नव्हता, जबरदस्ती घेतला.
आता वित्ताला पायाला धरून बोललो यायला लागल, नाही तर मॅटर होईल.
जिम सकाळच्या बरोबर दुपार रातचं काय
जिम बिम गेले आजचे दिवस जाऊन दे. आणि राज गेले वरती तयारी करते तो, यांचा लय टाइम सर. मी पाच मिनिटं साडेपाचला उठलो, पाच छत्तीसला डायरेक्ट इथं आलो मी.
तुमच्यापेक्षा पहिले मी आले.
मी तयारी करून राहिलो घरी येईसपर्यंत. तर आपला मिनी ब्लॉग पण येईल आणि माझा आता ब्लॉग पण येईल उद्या, तर बघायला विसरू नका.
ते कोणच्या मुलं सांग.
आणि आता आपला डेली ब्लॉग येतील, मिनी ब्लॉग, तर नक्की सपोर्ट करा. आणि कसं वाटतं कमेंट विमेंट करून सांगा आणि आपल्याला एकदम टॉपला पोहोचवा.
येस,
चला तर आता आम्ही निघतो. आता ते आलं तर तुम्हाला दाखवतो.
जय श्री
बोला केलं मग माते की जय.
जय. व्हीआयपी दर्शन आहे. नाही नाही
पालुकी वीरवा, चला चला. One more ad, one more ad, one more ad, added होत चालले, ऍडेड होत चालले. जिमला चालले, जिमला. जिम बिम कॅन्सल. अच्छा डे. काहीच बघू शकता, योच तो जोशी वडेवाले. तिथं आम्ही चाललेलो अलिबागचा, सांगून निघालो महाबळेश्वर. हीच ती पोरा थोडीशी कमी आहे ना जरा, पण ठीक आहे ठीक आहे जरा चालतं.
नाही जास्त चार जण कमी आहे.
आता आम्ही आलो, कुठं आलो आपण? शेडुंग, शिरडून शिरडोन सॉरी शेडुंग झाला, शिरडोन आलो.
शिरडोन
अशापुरा मस्त ट्रॉफी बी फुल आहे जरा, काय बोलायचं आता.
आता काय करणार गेलो ना वर चुकून बरं या.
हेच आता आम्ही आलो दुर्शेत गावात, कारण की आम्ही जरा डोका लावला दुर्शेत गावात यावा, कारण की इकडे ट्रॉफिक बघसाल तुम्ही, बघा दुर्शेत गावात एवढी ट्रॉफिक आहे तर भाई. आणि तो आमच्या इथला राजा आहे, त्याची बायको इथली, म्हणून आम्हाला माहिती आहे इथे एक ब्रिज आहे, इथनं जातो डायरेक्ट केलंबा. मग आता इथनं आम्ही असं चालत चालत जाऊ, तुम्हाला पण दाखवतो. तर तुम्ही मग कधी आलं तर तुम्हाला पण रस्ता दाखवून देतोय. बघा हे दुर्शेतची एंट्री आहे, गावात इथनं आलो इथंच.
यायच्या आधी फोन करा सांग आणि तुझा नंबर टाक खाली काय.
हा कॅप्शनला मला कॉन्टॅक्ट करा, जेसला कॉन्टॅक्ट करा.
यायच्या आधी फोन करा, मला कॉन्टॅक्ट मला कॉन्टॅक्ट करा. हे त्याचा नंबर टाकू खाली त्या पोराचा.
बघू शकता हे दुर्शेत गावाची कमान आहे, इथून लेफ्टला रस्ता
हे आधीच त्याचा नंबर टाकू सांग खाली.
दुसऱ्या गावात आहे.
आहे. जरा असं जरा सांभाळून या, फुल डेंजर आहे आपला.
नका इथं येऊच नका
आणि बघू शकता इथं अशी नदी आहे आणि इथून रस्ता आहे.
बाबा. खाली बघ, ये खाली बघ पहिले.
सॉरी गाईज बाबा, पहिले खाली बघून दे. फोन पारला ना गाईज, इन्शुरन्स नाही. थांबा, फोन ठेवायला लागेल. असा रस्ता आहे पण बघू शकता तुम्ही. इथनं वर मारता डेंजर बघू शकता. ट्रॉफिक फुल फुल गचकच भरलेला आहे रस्ता एकदम. रस्ताच नाही रस्ताच बघू शकता. फुल ट्रॉफिक हा, फुल ट्रॉफिक वन साइड. म्हणून आम्ही दिमाग लावून चालत चालले आहोत. नाही बाबा, रिस्क येतो इश्के भाई. चला फुल ट्रॉफिक आहे गाईस, या जरा सांभाळून या, नीट या एकदम. बघू शकता फुल एकदम
चालाचे भीती वाटतं जे आले पाय
शपथ आहे. हे बघा एकदम कटोकट रस्ता आहे, लय डेंजर रस्ता आहे. आता आम्ही जातोय तर मस्त आहे की तिथनं पुलाशी आलो. बघू शकता यो पूल. जाम भूक लागली तर वास येतो असा मंचुरियन इन्शुरन्सचा, असं तो खाऊ का काय, लय भूक लागले. मग पहिले दर्शन करतो, नंतर काहीतरी खाऊ. आयच्या स्पिनर स्पिनर बेब्लेट बोलवतो मी. स्पिनर स्पिनर बोटावर भिंगवाचो पहिले चक्कर सारखं शाले बिले न्यायचो. बघा काय शॉपिंगला यायचं असं बिंदास येऊ शकता, खूप काय घेण्यासारखा. पोलीस बांधव आपले फुल बंदोबस्त. काय तिथं कामांशी आलो, आता चाललो चालत मस्त की पुढं. तुझी जाईने दर्शन घेऊन दिलं आम्हाला. अरे नाचतो याला बादशाह एकदम ओके मध्ये. अंशू कुठे आला? अंशू यो रंगले गुल्लाले गुल्लाले. अंशूचं दर्शन डायरेक्ट कपाळ टेकले अंशूने. जाम भूक लागलेली म्हणून इथं मंचुरियन खाता मस्त की.
आई एकवीरा
आणि आहे एक वेळा स्नॅक्स ओके एकदम मस्त लागतंय. खाऊन बघलं पहिले एक नंबर.
हे पाणी तिकडं.
ए नाही काही हे पण नाही काही, आम्ही खातो मंचुरियन. बादशाह लय जाम भूक लागली, आवडी भूक लागली ना. लाईट पण गेले बघू शकता. गाईज महालक्ष्मीला आलो इथं चिंचवणला, मस्त की दर्शन घेतो. एवढा आवाज जातो भाई, इथं दर्शन घेतो. आणि वातावरण इकडचं एकदम क्लासी आहे, वाईब आहे वाईब. पण इथं तर लाईट नव्हती दिसत नाही, पण ह्यो तला आहे समोर आणि इथं मंदिर आहे पुढं. नंतर ढीग बघायच मस्त की दर्शन झालं एक नंबर. गाईज तर आता आल्या जरा इथं चालू काम आहे, तर कॉक बंद करायला पहिले यायचो पण नंतर सोडून दिला, नंतर बारके बॉसला काम दिले. आता आले आज करतो बंद याचं पाणी रातभर जे आयला पाणी खपवतो डायरेक्ट बंद, नाटकात नको यायचं. तर बंद करा वरती सरळ टाकीव. घरी आलो गाईज, आता मस्त की मम्मीने ही काय बोलतो सोयाबीन चिल्ली केले. आता जेवतो मस्तपैकी. टी व्ही लावले इकडं चला गाईस, तर आता मस्त की जेवलो गेलो आणि आता वाजल्या दहा, तर आता जरा झोपतो किंवा जातो कुठेतरी टाइमपास. बस आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.